चालकाला मारहाण, दोन्ही पोलीस निलंबित. टेम्पो चालकासोबत हुज्जत घालत त्याला शिवीगाळ करत सापटा आणि लाकडी दांड्याने मारहाण करणाऱ्या वाहतूक शाखेच्या या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना तात्काळ वरिष्ठांनी निलंबित केले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओची दखल घेऊन सदर कारवाई केल्याचा खुलासा सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या निलंबन पत्रात केला आहे. औद्योगिक परिसरात येणारी चौकात सायंकाळी वाहतूक शाखेचे हवालदार नितीन तुळशीराम व्यवहारे, सुधीर उत्तमराव मोरे यांनी रांजणगावच्या दिशेने जाणारा टेम्पो चालक अमोल महादू पवार, राहणारा बावरा बाबरा, तालुका फुलंब्री यास येणार बी चौकात अडवून बेदम मारहाण केली. कर्मचाऱ्यांच्या या कृत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध झाल्याने पोलीस दलाची प्रतिमा जनमानसात मलिन झाली. सदर घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या दिवशी सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्केचाळीसमधील कलम पंचवीस अन्वये बहाल केलेल्या अधिकार व शक्तीचा वापर करून महाराष्ट्र पोलीस शिक्षा आणि अपील नियम एकोणीसशे छप्पन्नमधील नियम क्रमांक तीनचे उपनियम अ दोन एक अ फोटो नियम अ अन्वये पोलीस उपायुक्त शिलवंत नांदेडकर यांनी दोघांना निलंबित केल्याचे पत्र जाहीर केले आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.